नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि पुन्हा एकदा स्वागत करतो JOBS आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण एका नवीन जॉबच्या जाहिरातीबद्दल तुमच्यासोबत बोलणार आहोत. ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. काय असणार आहे जाहिरात, कोणकोणते पदे असणार आहेत, कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात, सर्व सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, ही जी जाहिरात असणार आहे Board of Apprentice Training Western Region Mumbai यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीबद्दल सविस्तर बोलणार आहोत. तर चला बघूया यासाठी पदे कोणकोणते असणार आहे. इथे बघा, applications are invite in the prescribe format to the following post. तर मित्रांनो, पदे बघण्याआधी आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती रोज सकाळी ठीक 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी चॅनलला subscribe करून ठेवा. त्याचबरोबर नवनवीन गव्हर्नमेंट योजनांची माहितीसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी चॅनलला subscribe करायला विसरू नका. यामध्ये मित्रांनो, Lower Divisional Clerk हे पद असणार आहे. यामध्ये तुम्हाला पगार बघा 19,000पासून 63,000 ह्या तुमची सॅलरी असणार आहे. त्याचबरोबर इतर जे काही अलाउन्स असणार आहे, इतर भत्ते तुम्हाला मिळणार आहेत. आणि टोटल जी तुमची सॅलरी यामध्ये असणार आहे अप्रॉक्सिमेट ती 38,948, म्हणजे जवळपास 39,000पर्यंत तुमची सॅलरी असणार आहे. सॅलरी बघू शकता, हाय स्केलची सॅलरी यामध्ये असणार आहे आणि एक चांगली संधी असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. नंबर ऑफ वॅकन्सी बघा, इथे एक वॅकन्सी असणार आहे. अनरिझर्व कॅटेगरीसाठी ही वॅकन्सी असणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे? मॅट्रिक्युलेशन. मॅट्रिक्युलेशन म्हणजे तुम्हाला इथे 10वी लागणार आहे तुमची. त्याचबरोबर English typing with minimum speed 30 words per minute. इथे तुम्हाला 10वी आणि तुमची इंग्लिश टायपिंग इथे बघितली जाणार आहे. 30 वर्ड्स पर मिनिट तुमची इंग्लिश टायपिंग स्पीड इथे असणं गरजेचं असणार आहे. एज लिमिट बघा, जास्तीत जास्त एज लिमिट तुम्हाला 30 दिलं आहे. मॅक्सिमम एज लिमिट हे 30 असणार आहे. त्याचबरोबर तुमची ॲप्लिकेशन फी किती असणार आहे? ॲप्लिकेशन फी तुम्हाला मित्रांनो 300 रुपये ॲप्लिकेशन फी यामध्ये तुम्हाला असणार आहे. तर आता यासाठी बघूया अर्ज कुठे करायचा. तर इथे मित्रांनो त्यांनी टर्म्स अँड कंडिशन मेन्शन केले आहेत. बऱ्याचशा टर्म्स अँड कंडिशन यामध्ये असणार आहेत, त्याबाबत माहिती बघूया. इथे बघा, appointed to this post initially on the temporary basis. सध्या मित्रांनो ही टेम्पररी बेसिसवरती असणार आहे, पण मात्र मेन गोष्ट म्हणजे यामध्ये but likely to be continue depending on the performance, म्हणजे तुमच्या परफॉर्मन्सच्या बेसिसवरती तुम्हाला कंटिन्यू इथे करणार आहेत. त्याचबरोबर इतर सर्व टर्म्स अँड कंडिशन तुम्ही सविस्तर इथे बघू शकता. ही जी जाहिरात असणार मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे. तिथे जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलवरून ही जाहिरात डाउनलोड करा. या जाहिरातीमध्ये अर्जाचा नमुनासुद्धा असणार आहे, तो सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगतो. त्यानंतर यासाठी अर्ज कुठे करायचा आहे ते बघूया. अर्ज मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्जाची शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे 1/12, 1 डिसेंबर 2025 अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. या तारखेच्या तुम्हाला अर्ज हा इथे सबमिट करायचा आहे. The Director Board of Apprenticeship Training Western Region, second floor, New Administrative Building, NSTI Campus, VN Purav Marg, Sion, Mumbai इथे जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर अर्जाचा नमुना त्यांनी या PDFमध्ये खाली दिलेलाच आहे. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन फी जी असणार आहे मित्रांनो त्याचा एक डिमांड ड्राफ्ट बनवायचा आहे. तो Demand draft Director Board Apprenticeship Training Western Region Mumbai यांच्या नावाने डिमांड ड्राफ्ट बनवून तोच डिमांड ड्राफ्ट तुम्हाला अर्जासोबत जोडायचा आहे. त्यानंतर अर्जाचा नमुना काय असणार आहे ते सविस्तर तुम्हाला इथे दाखवतो. त्याचबरोबर यामध्ये तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे ते आपण बघून घेऊया. सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुमचं मित्रांनो डायरेक्ट यामध्ये इंटरव्ह्यू असणार आहे. इंटरव्ह्यू नंतर तुमची स्किल टेस्ट असणार आहे. स्किल टेस्ट आणि इंटरव्ह्यू तुमचा यामध्ये असणार आहे. त्यानंतर तुमचं सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्यानंतर इथे बघूया आता आपण अर्जाचा नमुना काय असणार आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना बघा, Application for the post Lower Division Clerk unreserved category यासाठी अर्जाचा नमुना जो हा असणार आहे. याच अर्जाचा नमुना सविस्तर तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे आणि हाच अर्जाचा नमुना तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे. अर्जाचा नमुना सविस्तर भरून घ्या. त्यानंतर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. ही महत्त्वाची बाब असणार आहे. इथे तुमचं फुल नेम येणार आहे. इथे तुमचं फादर किंवा हजबंडचं नाव, नॅशनॅलिटी, रिजन, कास्ट इथे तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर तुमचा डेट ऑफ बर्थ असणार आहे. त्याचबरोबर इथे तुमचा संपूर्ण ॲड्रेस असणार आहे. ॲड्रेस ऑफ करस्पॉन्डन्स इथे ॲड्रेस असणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशनचे डिटेल्स टाकायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल त्याचे डिटेल्स तुम्हाला इथे टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला काही एक्सपिरियन्स असेल तर त्याचेसुद्धा डिटेल तुम्हाला इथे भरायचे आहेत. एक्सपिरियन्स नंतर मित्रांनो, सध्या तुम्ही कुठे जॉब करत आहात त्याबद्दलसुद्धा माहिती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर इथे तुम्ही जनरल इन्फॉर्मेशन असणार आहे. डिक्लेरेशनचा सुद्धा इथे त्यांनी खाली याच अर्जाच्या नमुन्यामध्ये अटॅच दिला आहे. हा डिक्लेरेशन भरून तुम्हाला इथे तुमचे सिग्नेचर, त्याचबरोबर प्लेस आणि डेट इथे टाकून तुम्हाला हा अर्जाचा नमुना ऑफलाईन पद्धतीने वर सांगितलेल्या ॲड्रेसवरती पोहोचवायचा आहे. मित्रांनो, ही एक चांगली संधी असणार आहे Lower Divisional Clerk या पदासाठी. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. जर अर्जाबाबत कोणताही डाऊट असेल किंवा तुम्हाला या जाहिरातीबाबत कोणताही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत डेली बेसिसवरती रोज तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी चॅनलला subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.